नमस्कार, आज आपण बनवूया strawberry milkshake. रसाळ लाल लाल strawberry पाहून कोणाचेही मन खायला भुरळ घालते, पण कधी कधी strawberry थोडी आंबट असते. अशा परिस्थितीमध्ये strawberry milkshake बनवून आपण सर्व्ह करू शकतो. याच्या मदतीने तुम्हाला स्ट्रॉबेरीची चवही मिळते आणि अनेक आरोग्यदायी फायदेही मिळतात. strawberry shake घरी पटकन कसा बनवायचा हे आज आपण पाहूया. सर्वप्रथम strawberry मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. मग त्याचा देठ काढावा व स्ट्रॉबेरीचे तुकडे करून घ्यावे. एका मिक्सरच्या भांड्यात 1 कप स्ट्रॉबेरीचे तुकडे घालावे. त्यात 1 कप थंड दूध घालावं. 2 टेबलस्पून स्ट्रॉबेरी सिरप घालावा, नाही घातला तरी चालेल. आवडीनुसार साखर घालावी. जितकी strawberry आंबट आहे त्या हिशोबाने साखर घालावी. तसेच अर्धा कप व्हॅनिला आईस्क्रीम घालावं. 1 टेबलस्पून जॅम घालावा. जॅम घातल्याने छान चव येते. सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यावे. सजावटीसाठी एका काचेच्या ग्लासमध्ये थोडा स्ट्रॉबेरी सिरप घालावा व त्यात तयार शेक ओतावा. हवे असल्यास सजावटीसाठी वरून थोडं व्हॅनिला आईस्क्रीम घालावं. तसेच थोडं स्ट्रॉबेरी सिरप व थोडे स्ट्रॉबेरीचे स्लाइस घालावे. strawberry milkshake तयार आहे.